श्री स्वामी समर्थ. बाळा, असे काय आहे, अशी कोणती गोष्ट आहे तुझ्या प्रगतीत अडथळा निर्माण करत आहे आणि हे आम्ही तुला आज सांगणार आहोत. हा आमचा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तुमच्या आयुष्यात खूप साऱ्या चढ उतारांचा तुम्ही सामना केला आहे. हे खूप सारे अपमान आम्ही तुम्हाला सामोरे जावे लागले आहे. तुम्हाला खूप हिणवले आहे. खूप जणांनी तुमची चेष्टा केली, तुमच्यावर हसले. या सर्व अपमानांनी तुम्ही काही काळ खूप खचलेला आहे, पण तुम्ही हार न मानता त्या अपमानाचा बदला बोलू न घेता काहीतरी मोठे दाखवण्याचे तुम्ही निर्णय घेतला आणि या निर्णयासाठी तुम तुम्ही खूप साऱ्या योजना देखील आपल्या. बाळा, तुम्ही ज्या योजना आखलेल्या आहेत त्या योजनांवर तुम्ही नियमित काम करण्याचा प्रयत्न करता. दररोज मनाशी ठरवता, पण काही वेळाने तुमचे मन भरकटू लागते. तुमचे मन एका ठिकाणी एकाग्रस्त होत नाही. त्यामुळे तुम्ही जी ठरलेली योजना असते ती तशीच अर्धी राहून जाते. बाळा, तुमच्या प्रगती खूप मोठा अडथळा आहे आणि तो अडथळा म्हणजे तुमचा आळस. तुमचा आळस तुमच्यावर एवढा हावी झाले आहे की तो तुम्हाला चांगले काही करू देत नाही. आजचे काम नेहमी उद्यावर ढकलण्याचा प्रयत्न तुम्ही नेहमी करत असता. बाळा, असे करून कसे काय चालणार? तुम्हाला जर तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुम्हाला तुमच्या आळसाला दूर काढून फेकले पाहिजे. हा दोष तुम्हाला एवढी घट्ट चिटकवून बसलेला आहे की तो लगेचच एका दिवसात तुम्हाला सोडून जाणार नाही, तर त्यांना रोज ठरवून प्रयत्नाने दूर केले पाहिजे. बाळा, आळस म्हणजे तुमची नकारात्मक शक्ती. ही नकारात्मक शक शक्ती तुम्हाला नेहमी चांगले काम करण्यासाठी अडथळा निर्माण करीत असते. तुम्हाला जर तुमचा या नकारात्मक शक शक्तींवर विश्वास मिळवायचा असेल तर जाणून बुजून नेहमी सकारात्मक विचार करायला चालू केले पाहिजे. जेव्हा केव्हा तुमचे मन वाईट विचारांकडे, वेळ वाया घालवणाऱ्या विचारांकडे जर तुमचे मन भरकटू लागले तेव्हा तुमच्या मनात तुमच्या विचारांना ओढून सकारात्मक विचारांकडे आणावे लागेल.
बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणतीही चांगली सवय लगेचच लागत नसते. त्याच्यासाठी खूप प्रयत्न सुरुवातीला करावे लागतात. पण जेव्हा काही चांगली सवय लागते तेव्हा ते कायमचेच असते. चांगल्या सवयी नेहमी तुम्हाला फायदाच होत असतो. वाईट सवयी या वाईट सवयी या लवकर लागतात आणि जाताना खूप त्रास देखील करतात. वाईट सवयी नेहमी तुमचे नुकसानच होत असते. त्यामुळे सवयी लावून घेताना नेहमी चांगल्या सवयी लावून घ्या. ज्या गोष्टीमुळे तुमचे नुकसान होत आहे अशा गोष्टी सोडून देण्याचा खरा शहाणपणा नसतो, हे लक्षात ठेवा. बाळा, तुझ्या यायचं हे मोलाचे शब्द तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, कारण आम्ही तुमची आहोत. मग एका हिला त्याला तिच्या मुलाचे असे टाईप होताना कसे काय बघावे, म्हणून आम्ही सांगितलेल्या गोष्टींचे पक्के पालन कर. बाळा, तुझा तुझ्या या आयुष्यात खरं प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, वेळ ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर आज वेळेची किंमत जाणाऱ्या तर उद्या वेळ तुमची किंमत जाण्याची. जो आज वेळेवर चालतो उद्या वेळ त्याच्याबरोबर चालत असते. त्यामुळे तुम्ही तुमचा जो अनमोल वेळ आहे नेहमी वाया घालवतो घालवत असतो, तो वाया घालवणे बंद करा. प्रत्येक कामाचे योग्य असे नळयोजना का, त्याने तुमची खूप अशी कामे पूर्ण देखील होतील आणि तुमचा खूपसा वेळही वाचतो. त्याचप्रमाणे तुमच्या स्वतःकडे लक्ष देण्यासाठी तुम्हाला वेळ मिळेल. तुम्हाला जर चार तास काम करायला लागत असेल तर ते दोन तास काम करा, पण असं काम करा की तुमचा पूर्ण वेळ, तुमचे पूर्ण लक्ष त्या कामावर तुम्ही दिले पाहिजे. मग तुमचे ते काम कमी वेळात प्रभावशाली होईल. श्री स्वामी समर्थ.